कालावधीत सुद्धा आंदोलन झालेले आहेत आणि 12 तारखेला सुद्धा आंदोलन झालेलं होतं, 8 तारखेला पण झालं होतं आणि 12 तारखेला पण झालं होतं. आणि 12 तारखेला आंदोलन झालं होतं त्यावेळी सुद्धा मी सांगितलं होतं की वरिष्ठ पातळीवर जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत सांगितलं होतं की मी बावडाच्या संदर्भात आपण जैसे ते ठेवलं होतं, परंतु आता वरिष्ठ पातळीवर निर्णय आलेला आहे, NHAI केंद्र सरकारनं निर्णय आलेला आहे, कोणत्याही वाहनाला सूट नाही आहे आणि 20 किलोमीटरच्या परिघातील जेवढ्या गाड्या असतील, वाहन असतील, त्या कार असतील त्याला 350 रुपयेचा पास सरकारनं सांगितलं आहे. त्याप्रमाणे टोल प्रशासन केंद्र सरकारच्या गाईडलाईनप्रमाणे ह्या पूर्ण अंमलबजावणी होईल. त्यामुळं 20 किलोमीटरच्या कोणत्याही गाड्या असतील त्या गाड्यासाठी 350 रुपयेचा पास राहील. हे केंद्र सरकारची जी गाईडलाईन आहे, नियमावली, ती ह्या टोलवर अंमलबजावणी केली जाईल.
साहेब, वास्तविक पाहता सगळे रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतरच टोल चालू करणं अपेक्षित होतं, मात्र अजून रस्त्याचं काम अपूर्ण अवस्थेत दिसतंय, तरी पण आपण टोल वसुली करताय.
या संदर्भात जे तुमची काय तुमचे जे म्हणणं असेल ते NHAI जे असेल ते रोडच्या संदर्भात रोड जे
म्हणण्याचा विषय नाही साहेब, ऐका एक मिनिट. हा नियम काय सांगतो, 100% तुमचा रस्ता पूर्ण झाल्यानंतर तुम्ही टोल चालू करावा. एक तर आमची पहिली मागणी काय, वर्गाचा टोल मुक्त करावा, परंतु तुम्ही हे चालू कसं काय केलं रस्ता पूर्ण असताना?
साहेब, एक
रस्ता पूर्ण झालाय का त्याचं उत्तर द्या तुम्ही आधी. रस्ता पूर्ण झालाय का त्याचं उत्तर पहिलं द्या, नंतर बाकीच्या गोष्टी बोला.
केंद्र शासन हे जे जे टेंडर निविदा निघालेले आहे हे केंद्र शासनाच्या म्हणण्याप्रमाणे ते निघालेले आहे आणि ऑनलाईन पद्धतीनं हे टेंडर निघालेलं आहे. त्यात केंद्र शासनानं ज्यावेळी निर्णय झाला की रोड जेवढा बनला आहे त्या अनुषंगाने त्यांनी टेंडर काढलेले आहे, त्या अनुषंगानं ऑनलाईन पोर्टलवर टेंडर झालेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला होले कन्स्ट्रक्शनला टेंडर भेटलेला आहे. या संदर्भात मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की 20 किलोमीटरच्या आत परिघातले जेवढ्या जेवढ्या प्रायव्हेट कार आहेत त्यांच्यासाठी 350 रुपयाचा पास आहे. ह्यात कुणालाही सूट नाही आहे. बावडा असून दे, हे मी रेकॉर्ड करून घ्या, बावडा असून दे, कोणी असून दे, सराटे असून दे, अकलूज असून दे, कोणत्याही गाडीला सूट नाही. आणि हे मी आवर्जून सांगतोय, कारण ज्याप्रमाणे गाईडलाईन केंद्र सरकारने दिलेली आहे त्याप्रमाणे मी सांगतोय. ह्या अनुषंगाने तिची तशी सक्तीनं अंमलबजावणी होईल. आणि ह्या संदर्भात मी कंपनीच्या वतीने सांगतोय, जी गाईडलाईन आहे NHAIची त्याप्रमाणे आम्ही वसुली करणार आहोत.
साहेब, रोड पूर्ण होण्या अगोदरच वसुली करणे हे या गाईडलाईनमध्ये आहे का?
हे बघा, तुमच्या या रोडच्या संदर्भात ज्या काय असतील तुमच्या मागण्या किंवा काय असतील या संदर्भात ह्याविषयी बोलण्याचा मला अधिक
नाही नाही साहेब, तसं नाही साहेब.
तुम्ही ही करायचं ना.
साहेब, तसं नाही की वास्तविक पाहता, एक मिनिट, वास्तविक पाहता तुम्ही सांगितलं आता की ह्याच्या अगोदर पण इथं आंदोलनं झालेत, म्हणजे याच्यातून तुमचा असा आविर्भाव दिसून येतो की आंदोलनाचा आमच्यावरती फरक पडणार नाही. साहेब, एक मिनिट, मी प्रश्न विचारतोय, तुम्ही नंतर उत्तर द्या. याचा आमच्यावरती आंदोलनाचा कोणताही परिणाम होणार नाही. केंद्र शासनाच्या गाईडलाईन्सनुसार तुम्ही टोल चालू केला आहे, तर केंद्र शासनाच्या गाईडलाईन्स अशा आहेत का की रस्त्याचं काम पूर्ण होण्या अगोदरच टोल वसुली चालू करा?
तुम्ही जे विचारलेल्या प्रश्नाचं मी उत्तर देतो की ह्या संदर्भात रोड किती पूर्ण झाला आहे किंवा ह्या संदर्भात मला स्पष्टीकरण मी देऊ शकत नाही, कारण मी त्या संदर्भात नाही. जर टेंडर जे झालेलं आहे अलॉट, त्या अनुषंगानं जेवढा जेवढा रोड म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे जेवढा रोड पूर्ण झाला आहे त्या अनुषंगानं ते टेंडर काढलेलं आहे, ते केंद्र सरकारनं काढलेलं आहे, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानं काढलेलं आहे. त्याप्रमाणेच तिचे रेट वगैरे ठेवलेले आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे की जो रोड पूर्ण नाही त्या संदर्भात बहुतेक NHAIनं ते त्याप्रमाणे ते रेट घेतलेले आहेत. आणि जर उर्वरित जो रोड पूर्ण होणार आहे त्यानुसार मला वाटतं त्याची रेटची वेगळी रिवाईज रेट येतील, ह्या अनुषंगानं होईल. त्यामुळं ही जी चालू आहे ती आता वसुली चालू आहे, ही जेवढा रोड पूर्ण झाला आहे त्या अनुषंगाने झालेली आहे.
आता साहेब, चार चाकी आणि सहा चाकी किंवा अवजड वाहने आहेत, यासाठी किती रुपये टोल घेता तुम्ही?
कारसाठी 2 मिनिटं. हां.
सूट काय दिली? रोड काम काम पूर्ण अपूर्ण सूट काय दिली मग? 70 रुपये तर नियमच आहे.
कारसाठी 75 रुपये आहे सिंगल जर्नी. LCV असेल तर 125 रुपये आहे आणि ट्रक असेल, बस ट्रक असेल तर 255 रुपयाची अंमलबजावणी आहे. 3XL असेल तर त्याला 280 रुपये आहे. 4 to 6XL असेल तर 405 रुपये आहे आणि अवजड वाहनाकरता 490 आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, 12 तारखेला मी जी स्टेटमेंट दिलं होतं की वरिष्ठ पातळीवर म्हणजे जी NHAI authority आहे त्यांच्या अनुषंगानं अकलूजमधील दोन मोटर मालक संघटनेने आंदोलन केलं होतं. त्या संदर्भात NHAIनं पंढरपूरनं उत्तर दिलं आहे की गॅझेट नोटिफिकेशनप्रमाणे जी वसुली आहे त्याप्रमाणे करायची आहे सक्तीनं. हा क्लिअर कट आदेश आम्हाला केंद्र सरकारचा आहे, त्याप्रमाणे आम्ही त्याची अंमलबजावणी करणार आहोत.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे. रस्त्याचं काम अपूर्ण आहे, तुम्ही म्हणताय जेवढं काम झालंय तेवढ्या त्या अनुषंगाने टोल वसुली केली जाते. आज चार चाकीला 75 रुपये, जर उद्या रस्त्याचं काम पूर्ण झालं तर ही 150 रुपयापर्यंत तुमचा टोल जाणार का?
हे बघा, कसं आहे माहिती आहे, ह्या रेटच्या संदर्भात जे काय निर्णय असेल व रिवाईज काय रेट होतील तो निर्णय हा केंद्र सरकार घेईल. त्या संदर्भात जी अथॉरिटी वरती बसलेली आहे त्या अनुषंगाने ती निर्णय घेतील. या संदर्भात मी रेट ठरवायचे वगैरे या अथॉरिटी हे आम्हाला अधिकार नाही. आम्ही एक एजन्सी आहे फक्त. आम्ही एजन्सीच्या माध्यमातून आम्ही फक्त टोल कलेक्शनचा आम्ही फक्त काम आमच्याकडे आम्हाला टेंडर भेटलेलं आहे. बाकी रोडच्या संदर्भात, मेंटेनन्सच्या संदर्भात ही वेगळी एजन्सी असते. मेंटेनन्स असेल किंवा रोड बनवण्याचे कॉन्ट्रॅक्टर ही वेगळी एजन्सी असते. फक्त स्पेसिफिक टोल कलेक्शनच्या संदर्भात आम्ही आमचं हे टेंडर आहे. 3 महिन्याकरता कालावधीचा टेंडर आहे. 3 महिन्याच्या कालावधीत आम्हाला NHAIनं पंढरपूरनं गाईडलाईन दिलेलं आहे. जे PIO आहे त्याने क्लिअर कट गाईडलाईन दिले आहे. तुम्हाला जी सूचना दिली आहे, जे पेपरमध्ये परिपत्रक जे जाहीर केलेलं आहे 6 तारखेच्या अगोदर, त्या परिपत्रकाप्रमाणे प्रत्येक गाड्याची वसुली करण्याची, सक्तीने वसुली करण्याचे आम्हाला आदेश मिळालेले आहे.
इंगळे साहेब, आपल्याला आत्ता अधिकाऱ्यांनी जी उत्तरं दिलीत त्याबद्दल आपण समाधानी आहात का? आणि एक मिनिट.
याबद्दल
आणि त्याचसोबत जे यांना परिपत्रक भेटलंय केंद्र शासनाचं टोल वसुली संदर्भातलं, ते परिपत्रक आपल्यापर्यंत पोहोचलंय का?
पहिल्यांदा जे साहेबांनी उत्तर दिलं त्या उत्तराशी आम्ही सहमत नाही. एकतर पहिली गोष्ट, रस्ता पूर्ण झाल्याशिवाय टोल घेता येत नाही यांना, हा शासनाचाच नियम आहे. दुसरी गोष्ट, हे म्हणतात की आम्ही शासनाच्या नियमाप्रमाणे चालू, परंतु आम्ही शासनालाच मागणी केलेली आहे की वारकऱ्यांसाठी हा रोड टोल मुक्तच झाला पाहिजे. आराध्य दैवत आपल्या महाराष्ट्रात आराध्य दैवत आहे विठ्ठल पांडुरंग आहे. ह्या विठ्ठल पांडुरंगाला येणाऱ्या वारकऱ्यांची संख्या भरपूर आहे, त्याच्यामुळं आम्ही हे टोलमुक्त पूर्ण करणार आणि करणारच.
धन्यवाद.
भले आम्हाला ह्यासाठी काहीही करायचं.